नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण तीन जाहिराती बघणार आहोत. यामध्ये अनुदानित आश्रमशाळा तसेच अल्पसंख्याक संस्था यांचा समावेश आहे. यामध्ये प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक तसेच प्रयोगशाळा परिचर आणि इतर बरीच पदे आहेत. ही सर्व पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे आश्रमशाळेची. अग्निदेव शिक्षण प्रसारक मंडळ, तळोंदे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव या संस्थेने चालवलेल्या माध्यमिक आश्रमशाळा तळोंदे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव या शासन मान्यताप्राप्त शाळेत शिक्षक व शिक्षकेतर पदांची खालीलप्रमाणे पदे भरायची आहेत. तर इथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड आणि बी एस सी बी एड. याकरिता एकूण तीन पदे रिक्त आहेत. हे तीन पदे एस सी किंवा एस टी एक पद, व्ही जे एन टी एक पद आणि ओपन एक पद अशा प्रकारे भरण्यात येणार आहेत. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे प्रयोगशाळा परिचर. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बारावी विज्ञान विषयासह. याकरिता एक पद रिक्त आहे आणि हे पद एस सी किंवा एस टी यामधून भरण्यात येणार आहे. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद, पदाचे नाव आहे कामाठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता सातवी पास. याकरिता एक पद रिक्त आहे आणि हे पद व्ही जे एन टीमधून भरण्यात येणार आहे. या ठिकाणी रिक्त असलेले चौथे पद, पदाचे नाव आहे मदतनीस. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता सातवी पास. याकरिता एक पद रिक्त आहे आणि हे पद ओबीसी संवर्गातून भरण्यात येणार आहे. या ठिकाणी रिक्त असलेले पाचवे पद, पदाचे नाव आहे शिपाई. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता सातवी पास. याकरिता एक पद रिक्त आहे आणि हे पद ओपन प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. या ठिकाणी रिक्त असलेले सहावे पद, पदाचे नाव आहे लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पदवीधर. याकरिता एक पद रिक्त आहे आणि हे एक पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे.
या ठिकाणी रिक्त असलेले सातवे पद, पदाचे नाव आहे स्वयंपाकी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता सातवी पास. याकरिता एक पद रिक्त आहे आणि हे पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. तरी गरजूंनी स्वहस्ताक्षरातील अर्ज पूर्ण भरून कागदपत्रांसह दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार सोमवार रोजी सकाळी दहा वाजता ठिकाण प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा तळोंदे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. ही जाहिरात अध्यक्ष अग्निदेवी शिक्षण प्रसारक मंडळ तळोंदे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. जाहिरातींवर संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच मुलाखतीसाठी जायचं आहे किंवा संपर्क करूनच अर्ज करायचा आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा नक्की प्रयत्न करू. दुसरी जाहिरात आहे अल्पसंख्याक संस्थेची. ज्योतिबा फुले शिक्षण प्रसारक मंडळ, अल्पसंख्याक दर्जाप्राप्त, पूर्णा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. ज्योतिबा फुले शिक्षण प्रसारक मंडळ पूर्णा संचालित संस्थेच्या विद्यालयामध्ये खालीलप्रमाणे अनुदानित शिक्षकांची रिक्त पदे भरायची आहे. तरी इच्छुकांनी मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने खालील ठिकाणी मुलाखतीस उपस्थित राहावे. या ठिकाणी रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, अनुदानित शंभर टक्के. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए डी एड, इंग्रजी विषयास प्राधान्य. याकरिता एकूण तीन पदे रिक्त आहेत. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे प्राथमिक पदवीधर शिक्षक, अंशतः अनुदानित वीस टक्के. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed. याकरिता एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद, पदाचे नाव आहे सहशिक्षक. हे पद अंशतः अनुदानित वीस टक्के आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए डी एड. याकरिता एक पद रिक्त आहे. मुलाखत दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता राहील. स्थळ समता विद्यालय, अशोक रोड, पूर्णा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. टी ई टी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. गुणवत्तेला प्राधान्य राहील.
सदरील संस्था अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळे बिंदू नामावली लागू नाही. ही जाहिरात अध्यक्ष ज्योतिबा फुले शिक्षण प्रसारक मंडळ पूर्णा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तिसरी जाहिरात आहे अल्पसंख्याक संस्थेची. सम्राट अशोक युवक मंडळ सोलापूर अल्पसंख्याक संस्था, पत्ता संजय गांधी नगर, गरिबी हटाव नंबर दोन, भूषण नगरजवळ, विजापूर नाका, सोलापूर. या संस्थेद्वारा संचालित प्राथमिक विभागामध्ये खालील पदांची आवश्यकता आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. विभाग आहे सम्राट अशोक मराठी विद्यालय सोलापूर, शंभर टक्के अनुदानित. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C D Ed किंवा डी टी एड. याकरिता एक पद रिक्त आहे आणि टी ई टी तसेच सी टी ए टी पात्रता अनिवार्य. विषय आहे डी एड किंवा डी टी एड सर्व विषय. इच्छुक उमेदवारांनी अर्ज व मूळ प्रमाणपत्रांसह कार्यालयात दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता स्वखर्चाने उपस्थित राहावे. ही जाहिरात सचिव, प्राचार्य आणि अध्यक्ष यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.